देवा, तू घरी आलास, तुझं आनंदानं स्वागत केलं. सगळे उभा राहून तुझी आरती करतायत आणि मी मात्र संधिवाताच्या या दुखण्यानं जास्त वेळा उभा सुद्धा राहू शकत नाही. देवा, आता आता तुझंच लक्ष असू दे देवा, तुझ लक्ष दे.
जर तुमच्याही मनात अशीच सल आहे, वेदनांनी आरतीत उभं राहण्याची ताकदही हिरावून घेतली आहे, तर आता वेळ आहे ‘वेदनांचा विघ्नहर्ता’ शोधण्याची. आजच भेट द्या DrRahulPatil यांच्या आर्थरायटिस अँड रुमॅटॉलॉजी सेंटरला, जिथे सांधेदुखीवर होतात आधुनिक आणि विश्वासार्ह उपचार.